नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजकाल अनेक लोकांच्या आयुष्यात अनेक प्रकारच्या समस्या आणि अडचणी असतात, पण मैत्रिणींनो, स्वामी सेवेत आल्यामुळे त्या लोकांचे सत्तर ते ऐंशी टक्के प्रश्न सुटलेले आहेत आणि ते लोक आता चांगल्या मार्गाने योग्य जीवन जगत आहेत. पण मैत्रिणींनो, तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या जीवनात आता काही समस्या चालू आहेत किंवा काही अडचणी आहेत, याच्यातील नव्याण्णव टक्के अडचणी आणि त्रास या सेवेने निघून जातील. सर्वात प्रथम आपण स्वामी सेवा म्हणजे काय, आपण किती वेळ स्वामी सेवा करायची आणि ही सेवा आपण कशी करायची. अगदी तीन तीन चार चार तास ग्रंथ घेऊन बसणं किंवा दिवसभर जपमाळ घेऊन बसणं म्हणजे स्वामी सेवा करणे असं नाही. तर जी काही सेवा करू आपण ती अगदी दहा मिनिटाची जरी असली तरी ती सेवा मनापासून करायची आहे. मग ती सेवा तीन तीन चार चार तासांच्या सेवेला सुद्धा भारी पडते. तर मैत्रिणींनो, आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात आधी स्वामी महाराज सांगतात की तुम्ही तुमची कर्म बघा, मी तुम्हाला तुमच्या कर्मानुसार फळ देतो. आपल्या कर्मानुसार आपल्याला फळ मिळत असतं. आपण कितीही चांगलं वागायचा प्रयत्न केला तरी आपल्याकडून काही ना काही चूक होतेच किंवा आपल्या तोंडातून काही वाईट शब्द जातात. पण जो स्वामी भक्त आपल्या आयुष्यात कितीही काहीही अडचणी आल्या तरी स्वामी सेवा करतच राहतो आणि स्वामी सेवा सोडत नाही, तर त्यांच्या आयुष्यात कोणतंही संकट येत नाही आणि नव्याण्णव टक्के अडचणी प्रश्न त्यांचे स्वामींच्या नित्यसेवेनेच मार्गी लागतात आणि स्वामीच त्यांना त्यातून मार्ग दाखवतात. आपण आपल्या मनात येईल तेव्हा उठायचं, ग्रंथ वाचायचं, माळ जप करायचं असं नाही करायचं. आपण आपल्या सेवेत स्वा सातत्य ठेवायचं. जेवढं स्वामी सेवा जास्त तेवढे जास्त फळ आपल्याला मिळतात. स्वामी आपल्याकडे काही शिल्लक ठेवून घेत नाहीत. आपण जेवढी सेवा करू तेवढ्याचे फळ आपल्याला स्वामी देतात, यदा कदाचित त्याच्या दुप्पटही देतात. आणि जेवढ्या अडचणी तेवढी जास्त स्वामी सेवा. आपल्याला जेवढ्या अडचणी येतील तेवढी जास्तीत जास्त स्वामी सेवा करायचा प्रयत्न करायचा आहे. आपण जर स्वामींची नित्यसेवा केली तर नव्याण्णव टक्के प्रश्न आपोआपच सुटतात आणि स्वामी ते सोडवतातच. आता नित्यसेवा म्हणजे काय, आपण कधी सुरू करायची, एखादा फिक्स वार आहे काय की तेव्हापासूनच सुरू करा, असं काही नाही मैत्रिणींनो. आपण अगदी आजपासूनच किंवा उद्यापासूनच किंवा आपल्याला ज्यावेळेस शक्य असेल तेव्हापासूनच आपण स्वामी सेवा सुरू करू शकतो. आपल्याला जर आपलं आयुष्य मार्गी लागायचं असेल तर आपण त्या सेवा करताना कोणतंही आपल्याला बंधन नाही किंवा याच वारी सुरू करा त्याच वारी सुरू करा. अगदी आपण नक्कीच आपल्या वेळेप्रमाणे स्वामी सेवा लगेचच सुरू करू शकतो. मग फक्त मासिक धर्मामध्ये आपण स्वामी सेवा करायची नाही, म्हणजे फक्त ग्रंथ वाचायचा नाही, आपण अखंड नामस्मरण करू शकतो.
आता नित्यसेवा करायची तर काय करायची? आपण रोज नित्य नियमाने तीन अध्याय वाचायचे आहेत. तुम्ही कोणत्याही वारापासून सुरुवात केलं, समजा जर तुम्ही गुरुवारी सुरुवात केली तर गुरुवारी तुम्ही एक, दोन, तीन असे क्रमशः तीन अध्याय वाचायचे आहेत. त्याचप्रमाणे शुक्रवारी म्हणजे दुसऱ्या दिवशी चार, पाच, सहा, शनिवारी सात, आठ, नऊ असं अध्याय आपण वाचायचे आहेत. अशाचप्रमाणे आपण सात दिवस एकवीस अध्याय पूर्ण करायचे आहेत, म्हणजे आपलं एक पारायण पूर्ण होतं. त्याचप्रमाणे तुम्ही रोज सात अध्याय वाचून तीन दिवसात हे पारायण पूर्ण करू शकता. पण काही वेळेअभावी तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही किमान नित्यसेवेमध्ये रोज तीन अध्यायांचे वाचन तरी करावेच. स्वामी समर्थ महाराजांच्या नित्यसेवा नित्यसेवा जो भक्त करतो त्याला कधीच आयुष्यात काही कमी पडत नाही. आपण सात दिवसात एक पारायण करू शकतो किंवा तीन दिवसात देखील एक पारायण करू शकतो. जर तुम्ही सात दिवसात एक पारायण करू शकत असाल तर आठव्या दिवशी तुम्ही परत पुन्हा नित्यसेवेला प्रारंभ करायचा आहे. म्हणजे आठव्या दिवशी परत तुम्ही एक, दोन, तीन असे अध्याय वाचायचे आहेत. अशीच नित्यसेवा आपण कंटिन्यू ठेवायची आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक मैत्रिणींचा अगर भाऊंचा प्रश्न असतो की आपण जर मांसाहार करून नित्यसेवा केली तर चालते का? आमच्या घरात रविवारी किंवा शुक्रवारी मांसाहार नक्कीच असतो किंवा प्रत्येक घरात मांसाहार करण्याचे काही वार ठरलेले असतात. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही हे नक्कीच मांसाहार टाळू शकता. मांसाहार करून स्वामी सेवा अजिबात करू नका. तुमच्या घरात ज्यावेळी मांसाहार केला जातो तेव्हा तुम्ही अजिबात स्वामी सेवा करायची नाही. त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही तुमचं घर स्वच्छ करून स्वतः स्वच्छ नित्यकर्म आटोपून स्वच्छ आंघोळ करून तुम्ही डोकं धुवून नित्यसेवेला प्रारंभ करू शकता. किंवा मांसाहार पचायला चोवीस ते अठ्ठेचाळीस तास लागतात, त्यामुळे तुम्ही दोन दिवस स्वामी सेवा केली नाही तरी चालेल, पण दोन दिवसानंतर मात्र तुम्ही ही सेवा कंटिन्यू करायची आहे. नित्यसेवेमध्ये आपण आपल्याकडून कोणतीही कमी होऊ द्यायची नाही. जास्तीत जास्त आपण ही सेवा केली तरी आपल्याला योग्य फळ मिळतं. ज्या दिवशी तुम्ही मांसाहार कराल त्या दिवशी तुम्ही अगदी देव्हाऱ्याकडे जायचं देखील नाही आणि स्व आपल्या ग्रंथाला स्पर्श करायचा नाही आणि माळेला देखील स्पर्श करायचा नाही. त्यानंतर आपण आपल्या दोन दिवसांनी आपल्या नित्यसेवेला आपण प्रारंभ करायचा आहे. तुम्ही यानंतर तुम्हाला अकरा माळी जप करायचा आहे. जर तुम्हाला अकरा माळी शक्य असेल तर उत्तमच, पण ज्यांना वेळेअभावी हे जमत नसेल त्यांनी एक माळ जप करायचा आहे. पण तो जप करताना अगदी मनापासून आणि अगदी स्पष्ट उच्चार, हळूवार उच्चार करून आपण जप करायचा आहे. अगदी गडबडीने जप करायचा नाही. अनेक जण माळ हातात घेतात आणि अगदी चालूच करतात की श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, असं नाही करायचं. आपण प्रत्येक मणी आपण ज्यावेळेस ओलांडतो त्यावेळेस आपण अगदी सावकाशपणे आपण आपल्या लक्ष देऊन आपण श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. एक वेळा उच्चार झाल्यानंतरच आपण पुढचा मणी ओलांडायचा आहे आणि त्यावेळेस दुसऱ्यांदा उच्चार करायचा की श्री स्वामी समर्थ. अशा प्रकारे आपण जपमाळेचा जप करायचा आणि अग-, जपमाळाचा आपण ज्यावेळेस जप करत असतो त्यावेळेस आपण इतर कोणताही विचार आपल्या मनात आणायचा नाही. फक्त मी आणि माझी स्वामी असाच आपल्या डोक्यात विचार पाहिजे. याचप्रमाणे आपण जपमाळ करायचा आहे आणि एक माळ जप आपण पूर्ण करायचा आहे. नित्यसेवा करताना आपण नित्यसेवेत सातत्य ठेवायचं आहे. म्हणजेच आपण आठ दिवस सेवा करायची, परत आठ दिवस करायची नाही, दोन दिवस करायची, परत तीन दिवस करायची नाही, असं नाही करायचं. ज्यावेळेस आपल्याला खरोखरच अडचण असेल त्यावेळेसच आपण ही सेवा थांबवू शकतो. थांबवू शकतो म्हणजे थोड्या काळापुरती थांबवू शकतो, पण आपण जर नित्यसेवेत सातत्य ठेवलं तर आपल्याला कधीही कोणतीही अडचण येणार नाही, कोणतंही संकट येणार नाही. आणि समजा संकट आलंच तर त्याचं तीव्रता कमी होते. त्यामुळे आपण नित्यसेवेला प्रारंभ करायचा आहे. तर मैत्रिणींनो, आपण इतकी मनापासून नित्यसेवा करायची, आपल्या मनाला आणि आपल्या शरीराला इतकी नित्यसेवेची सवय लावून घ्यायची की बघा मैत्रिणींनो, एक दिवस जर तुमच्याकडून स्वामी सेवा राहिली तर तुम्हाला अजिबात चैन पडणार नाही. त्यावेळेस तुम्ही स्वतःहून स्वामी सेवा केल्याशिवाय अगदी अन्नग्रहण सुद्धा करणार नाही. ही सेवा तुम्ही कोठेही करू शकता. अगदी बस, ऑफिस या ठिकाणी देखील तुम्ही चालता बोलता येता तुम्ही सेवा करू शकता. ही सेवा तुम्ही तुमच्या देवाऱ्यासमोर बसून, स्वामींसमोर बसून देखील करू शकता. केंद्रात, मठात देखील तुम्ही रोज तीन अध्यायाचं पठण करू शकता. याला कोणतंही बंधन नाही. फक्त आपण स्वामी सेवा करायला आपल्या स्वामी सेवेत सातत्य ठेवायचं आहे. तर मैत्रिणींनो, ही सेवा तुम्ही नक्कीच करून बघा, तुमच्या आयुष्यात कोणत्याही अडचणी येणार नाहीत आणि समजा आल्यास तर त्याची तीव्रता मात्र नक्कीच कमी होईल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक अँड शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.